जुन्या आठवणींना उजाळा, सत्य क था, भाग 172. लेखक राजेंद्र लहानू जाधव, अभिवाचन राजेंद्र लहानू जाधव. शिर्डीमधील पोते बाबा, अशोक बाबा असे बरेचसे होमी बाबा हे शिर्डीमध्ये येऊन काही दिवस वास्तव्याला होते. काहींनी पोते बाबाची समाधी ही त्याच बाजूला साईडला पिंपळ रोडच्या बाजूला कड्याला ते होमी बाबाने ट्रस्टनी जागा घेतलेली होती. त्या ठिकाणी होमी बाबाची समाधी. तसेच पोते बाबा लेंडी बागेमध्ये बसायचे. एक अशोक बाबा महाराज म्हणून होते, अशोक बाबा होते, फार शिकलेले. तेही अचानक असेच शिर्डीमधून बाहेर निघून जायचे. त्यांना शोधण्यासाठी मग काही प्रतिष्ठित मंडळी, गावातील लोक त्यांना पाहण्यासाठी जायचे. ते बरीच जुनी गोष्ट असेल. लहानपणी आम्ही ते बघायचो. लेंडी बागेमध्ये पोते बाबा तिथे बसून राहायचे. फार जाडे पण एकाच ठिकाणी बसलेले. त्या ठिकाणी लोकांचा गराडा राहायचा. आणि ती होमी बाबा रस्त्याने साईबाबाच्या दर्शनाला जाण्यासाठी निघायचे. पांढरे कपडे, त्यांच्या पाठीमागे तो जनसमुदाय, बाया त्यांची सेवा करी. ते तिथून त्यांनी ज्यांच्या ट्रस्टची जागा घेतलेली होती तिथून ते मंदिरापर्यंत यायचे. ते आम्ही तेही जवळून बघत होतो. त्याच प्रकारे ही मी इंटरनॅशनलमध्ये काम करायला लागलो, सुरक्षा रक्षाचं काम करायला लागलो. ते ते कणगर बाबा, खनगर बाबा म्हणून, म्हणजे ते खनगर तो दगड भला मोठा, त्याचीही चर्चा अशीच होत असे. लोक त्या दगडाबद्दल चर्चा करायची. माझा निमगावडील असताना माझा एक दोस्त होता शरद बागुल म्हणून. शरद बागुलचा त्यांनी त्या ठिकाणी श्रीरामनगरच्या बाजूला जागा घेतली होती. त्या जागेवरती बांधकाम चालू होते. त्यावेळेस आम्ही जायचो तर त्याच ठिकाणून आम्हाला जावं लागत असे. तिथे शिंदे सरांचं एक छोटासा घर होता, काही जागा होती. त्यांच्या घरापासून गेल्यानंतर मग आम्हाला ते इंटरनॅशनल हॉटेलचं ते दिसायचं. त्यावेळेस सहजच आम्ही त्या शिंदे सरांना त्या दगडाबद्दल विचारलं होतं. त्यांनीही तसलीच गोष्ट सांगितली होती तर त्यांच्या इंटरनॅशनलच्या पाठीमागे घर होतं, तिच्यात पडीत शेती होती. आता त्यांनीही ते सांगितलं. तर मी जागा घ्यायच्या अगोदर मी काही इथे नव्हतो. जागा घ्यायच्या अगोदर पूर्वीची लोकं सांगतात हा दगड आपोआप बांधकाम करण्याच्या अगोदरच पूर्वीची गोष्ट तो आपोआप सरकारसारखाच पुढे पुढे जात होता. परंतु ही जागा इंटरनॅशनल हॉटेलनी जागा घेतल्यानंतर त्या ठिकाणी तो दगड जागेवर थांबला, तो पुढे जाईना, म्हणून त्याला खंगर बाबा असेही म्हणावं लागले होते. आता ही गोष्ट आपण स्वतः पाहिलेली नसल्यामुळे मीही जे दुसऱ्याने सांगितले तेच मी तुम्हाला सांगतो असे ते शिंदे सर सांगायचे. त्याला बराच काळ 2081मध्ये आणि त्याच्या अगोदरचा काळ तो बराच काळ निघून गेला होता आणि त्याची चर्चा आजपर्यंत मी सिक्युरिटी रक्षकाचं काम करत होतो तोपर्यंत त्याची चर्चा चालत होती. परंतु त्याला नंतर गोलकडं विहिरीसारखा गोलकडं करून त्याच्यावर वरती कारंज्या सोडल्या होत्या, ते पाणी त्याच्यामधून वरती उडत होतं. ते बघण्यासाठी, त्याचे फोटो काढण्यासाठी भक्त लोक त्या ठिकाणी जमत होते.